Sharmistha Panoli ही पुण्यातील सिम्बॉयसिस इंटरनॅशनल युनिव्हर्सिटीमध्ये कायद्याचं शिक्षण घेणारी 22 वर्षीय विद्यार्थिनी आहे. ती एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असून तिचे इंस्टाग्रामवर मोठ्या प्रमाणावर फॉलोअर्सही आहेत. अलीकडेच तिने ऑपरेशन सिंदूर या कोलकाता पोलिसांच्या मोहिमेवर एक वादग्रस्त व्हिडिओ पोस्ट केला होता, ज्यामध्ये एका विशिष्ट धर्मावर आक्षेपार्ह टिप्पणी केली होती. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर धार्मिक भावना दुखावल्याचा आरोप करत कोलकाता पोलिसांनी तिच्याविरुद्ध गुन्हाही दाखल केला. तिने व्हिडिओ डिलीट करून बिनशर्त माफी मागितली असली तरी पोलिसांनी तिला गुरुग्राम येथून अटक केली आणि ट्रान्झिट रिमांडवर कोलकात्यात आणलं. 31 मे रोजी अलीपूर कोर्टात हजर केल्यानंतर तिला 13 जून 2025 पर्यंत न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचा आदेश देण्यात आलाय. या प्रकरणामुळे सोशल मीडियावर ती चर्चेचा विषय ठरली असून रिलीज शर्मिष्ठा हा हॅशटॅग ट्रेंड झालाय. काही राजकीय नेत्यांनी तिच्या अटकेवर टीका केली आहे, तर काहींनी पोलिसांच्या कारवाईचं समर्थन केलंय. सिम्बॉयसिस युनिव्हर्सिटीनेही तिच्यावर शिस्तभंगाची कारवाई केली असून तिला 3 महिन्यांसाठी शैक्षणिक आणि अशैक्षणिक उपक्रमांतून निलंबित केलेलं आहे. तसेच तिच्या प्लेसमेंटवरही बंदी घालण्यात आली आहे. या संपूर्ण घटनेमुळे सोशल मीडियावर अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धार्मिक संवेदनशीलता आणि कायद्याची अंमलबजावणी यावर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे.